एक्झिऑम, स्पॅडेक्स आणि गगनयान या भारताच्या मिशन संबंधी. तर आपण एक्झिऑम मिशन कव्हर केली होती, तर याच अनुषंगाने आपण गगनयान या संदर्भातही बोललेलो आहे, एक्झिऑम संदर्भातही बोललेलो होतो आणि आपल्याला इथे दिसेल की इस्रोचं स्पॅडेक्स मिशन या संदर्भातही बोललेलो आहे. तर आता प्रश्न काय आहे? प्रश्न असं विचारतंय की या तिन्ही मिशनपैकी कोणते मिशन मायक्रोग्रॅव्हिटी रिसर्चसाठी पाठवण्यात आलेले होते? तर आपल्याला तुम्हाला हे आहे फेब्रुवारी 2025चं मासिक. तर इथे तुम्हाला दिसेल की एक्झिओम आहे, गगनयान आहे, तसेच ॲडव्हान्स मायक्रोग्रॅव्हिटी म्हणजे कोणता रिसर्चचा उद्देश काय होता, तर मायक्रोग्रॅव्हिटीचा रिसर्च करण्यासाठी आपण हे मिशन्स लॉन्च केलेले होते. हे सरळ सरळ सापडेल. तसेच पुढे स्पॅडेक्स मिशनमध्ये सुद्धा तो आपल्याला सूक्ष्म गुरुत्वाकर्षण या संबंधीचे रिसर्च करण्यासाठी, म्हणजे वनस्पती वाढ कशी होती सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात या संबंधीचे स्टेटमेंट जसेच्या तसे मिळेल. म्हणजे या प्रश्नात काय होतंय, या तिन्हीमध्ये आपण मायक्रोग्रॅव्हिटीचा स्टडी करू शकतो. ऑल ऑफ the above तिन्ही स्टेटमेंट्स आपल्या फेब्रुवारी 2025च्या मासिकात मेन्शन केलेले आहेत.